नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गावरान स्पेशल ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपल्याला ज्वारीची भाकरी करायची आहे. यासाठी मी एका परातीमध्ये ज्वारीचं पीठ चाळून घेत आहे. आता इथे मी साधारण 2 भाकरी होतील इतपत पीठ चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्याचा वापर करून आपण याचा डो तयार करून घेणार आहोत, कारण गरम पाण्यामुळे पिठाला छान असा चिकटपणा येतो आणि त्यामुळे भाकरी आपली तुटत नाही. आता थोडं थोडं पाणी घालून छान असं आपण याचा डो तयार करून घेऊया. पाण्याचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने पाण्याचा हात लावून त्याला छान असं मळून घेत आहे. आता इथे आपली भाकरीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असं आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता याचे मी 2 उंडे तयार करून घेते. एक भाग आपण आता बाजूला ठेवूया आणि एक उंडा घ्यायचा आहे आणि त्याला पुन्हा थोडं थोडं पाणी लावून छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही याला जितकं मळून घ्याल तितकी आपली भाकरी छान होते. आता हा उंडा हातामध्ये घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ह्याला गोल आकार द्यायचा आहे. आता इथे खाली आपण थोडंसं ज्वारीचं पीठ चाळून घेऊया. म्हणजे थोडंसं ज्वारीचं पीठ लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आता यावरती आपण जो तयार करून घेतलेला भाकरीचा उंडा आहे तो पसरवून घ्यायचा आहे आणि एका हाताने अशा पद्धतीने कडेकडेने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता खाली चिकटलंय. आता इथे आपण थोडंसं पीठ पसरवून घ्यायचं आहे. जसं खाली आपल्याला असं वाटलं की भाकरी सरकत नाहीये तर पीठ लावून घ्यायचं, किंवा कधी कधी पीठ जास्त झाल्यावरती पण भाकरी सरकत नाही, तर त्यावेळी पीठ थोडंसं कमी करायचं आहे. आणि अशा पद्धतीने एकाच साईडने कडेकडेने आपल्याला हे भाकरी थापून घ्यायचे आणि जितकी होईल तितकी आपल्याला पातळ थापून घ्यायचे. तर इथे आपली भाकरी तयार झालेली आहे. आता आपण भाकरीला तव्यावरती सोडूया. इथे ऑलरेडी मी तवा तापायला ठेवलेला आहे. आता जी पिठाची बाजू आहे ती वरती ठेवायची आहे आणि आता आपण ह्याला पाणी लावून घेऊया. हे पाणी पूर्ण भाकरीला आपण लावून घ्यायचे. भाकरीला पाणी लावणं गरजेचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपली भाकरीचं जे पाणी आहे ते सुकल्यासारखं थोडं दिसतंय. आता या स्टेजला आपण भाकरीला छान असं पलटून घेणार आहोत. तर खालची बाजू छान अशी सोडून घ्यायची आहे उलथानाच्या साहाय्याने.
आणि भाकरी अशी आपण पलटून घ्यायची. आता खालच्या बाजूने छान अशी आपल्याला ही भाजून घ्यायची. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली भाकरी छान अशी खालून छान भाजली गेलेली आहे. आता वरतून तुम्ही अशा पद्धतीने प्रेस करू शकता. एखाद्या कपड्याच्या साहाय्याने किंवा उलथन्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही याला प्रेस करू शकता, म्हणजे आपली भाकरी छान अशी फुलते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवरती सुद्धा ही भाकरी छान अशी भाजू शकता, पण मी तव्यावरतीच भाजणार आहे. भाकरी भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हायच ठेवायची आहे, कारण आपली भाकरी थोडीशी जाडसर असते, त्यामुळे भाकरी भाजायला वेळ लागतो. आणि जर का तुमचा पॅन जास्त तापला असेल तर तुम्ही मीडियम करायचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला भाकरी छान अशी भाजून घ्यायची. तर इथे आपली एक भाकरी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा भाकरी आपण करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता दुसरी भाकरीसुद्धा आता माझी तयार झालेली आहे. आता ही भाकरी पण मी आता बाजूला काढून ठेवते. आता आपण चविष्ट अशी मेथीची भाजी करणार आहोत. इथे मी मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि जी कवळी कवळी देठ आहे ती सुद्धा घेतलेली आहे. आता इथे मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. या मिक्सर जारमध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत किंवा पाव वाटी आपल्याला भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. आता ह्याचं छान असं आपल्याला मिक्सरमधून वाटण तयार करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं वाटण तयार झालेलं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे तेल घालायचं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा राई घालायची आहे. राई छान तडतडलेली आहे. या स्टेजला आपण पाव चमचा हिंग घालूया. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते वाटण सर्व मी इथे घालत आहे. आणि आता हे वाटण आपल्याला या तेलावरती छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे जो मिरचीचा कच्चेपणा आहे तो कमी होईल. तर छान आता हे परतून घेऊया. साधारण 1 ते 2 मिनिटभर छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार इथे मी मीठ घालत आहे. तुम्ही मीठ हवं तर नंतरसुद्धा घालू शकता. आता मी माझ्या अंदाजानुसार मी इथे मीठ घातलेलं आहे आणि हे मीठ घातल्यानंतर आपण छान परतून घेऊया. आणि आता आपण स्वच्छ निवडून घेतलेली आपली जी मेथी आहे ती मेथी आता आपण यामध्ये घालायची आहे.
तर इथे सर्व मेथी मी आता यामध्ये घालत आहे. तुम्हाला हवं असेल तर मेथी बारीक चिरू शकता, पण आपण अशीच घातली तरीसुद्धा खूप छान टेस्ट येते. तर इथे मी सर्व मेथी कढईमध्ये काढून घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला वाटेल की भरपूर मेथी आहे, पण जसजशी ती पाणी सोडायला लागते तसतशी कमी होते. तर इथे तुम्ही बघू शकता मेथी हळूहळू कमी व्हायला लागलेली आहे, म्हणजेच आता मेथीला हळूहळू पाणी सुटायला लागलेलं आहे. आता आपली ही मेथीची भाजी पाणी सुटेपर्यंत वाफवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या भाजीला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता हे सर्व पाणी आपण आटवून घेऊया. आणि इथे बघा आपल्या भाजीमधलं सगळं पाणी आटलेलं आहे, आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करून घेऊया. तर बघा इथे मस्त असा आपला गावरान बेत तयार आहे. ज्वारीची भाकरी आणि चविष्ट अशी आपली मेथीची भाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.